कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेटकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. म्हैस म्हणाली, आता मी खरंच म्हातारी झाले. ह्या कडबा काही चावेल मला. रेटकाला हाक मारते, अरे बाळा, एक काम करशील का? ही कडबाची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. दे मला पेंडी बांधून रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी. आता कापून तुझ्यासाठी कडबाची पेंडी. रेटकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते. अरे, नदी तर आली, पाण्याचा किती मोठा आवाज येतो, पाणी भरपूर दिसतो, मी जाऊ शकेल का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? मग तो इकडे तिकडे पाहते. मग त्याला बैल काका चालताना दिसतात. त्यांच्याजवळ जाते. बैल काका, मला आजीसाठी कडबा कापायला जायचंय, पण मी जाऊ शकेल का? अरे, काळजी करू नको, गुडघा इतकंच पाणी आहे, आरामात जाशील. रेटकू पाण्यात नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. अरे वेड्या, कुठं चालला? नदीला पाणी किती जास्त आलं, वाहून जाशील, मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाही आहे असं बैल काकाने सांगितले, मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. अरे, मुळीच नाही, कालच आमची एक मुलगी पाण्यातून वाहून गेली, असं वेडेपणा करू नको, मागे फिर. रेटकू विचारात पडते, गोंधळून जाते आणि घरी लवकर यायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैस आजी रेटकाला विचारते, अरे, लवकर परत आला, कुट्टी बंद होती का? नाही आजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीला पाणी खूप जास्त आलं. अरे, असं कसं होईल? सकाळीच तर दादा नदी पार करून आलाय, त्याचं पोटं सुद्धा पर्यंत पाण्यात होतं असं तो म्हणत होता. अगं आजी, मला बैल काकांनी सांगितलं पाणी कमी आहे, पण मला खारुताईने सांगितलं त्यांची एक मुलगी पाण्यातून वाहून गेली, मग मी घाबरलो आणि परत आलो. अरे, नीट विचार कर, खारुताई किती बुटकी आहे, बैल काका किती उंच आहे, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. मग खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? अगं, आता आलं माझ्या लक्षात, आता कापून येते तुझ्यासाठी कडबाची पेंडी. रेटकू उड्या मारत नदीजवळ येते. अरे, पाण्यात पाय टाकते. अरे, खरंच की पाणी जास्त नाही आहे, माझं पोट गुडघा इतकंच थोडंसं वर आहे, मला सहज जाता येईल. रेटकू सावकाश नदी पार करते. आनंदाने गाणे म्हणत कडबा कुट्टीच्या दिशेने जाते. नमस्ते.